राजकारणात मोठ्या पक्षांच्या सोबत राहून मोठा नेता बनणं ही राजकारणातली मळलेली वाट आहे. राजकीय महत्वाकांक्षा असलेले अनेक कार्यकर्ते ही वाट कायमच निवडतात, पण काही नेते, काही कार्यकर्ते राजकारणात स्वतःची वाट स्वतः तयार करतात. कदाचित आमदार खासदार यांच्या आकडेवारीत हे नेते फार मोठे म्हणून गणले जात नसतील, पण राजकारणात त्यांचा दबदबा कायम असतो. महाराष्ट्रातलं अशाच नेत्याचं एक नाव म्हणजे प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर. घटनाकार बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू एवढीच ओळख न ठेवता प्रकाश आंबेडकरांनी महाराष्ट्रात स्वतःचं एक स्थान निर्माण केलं. दलित आणि बहुजन वर्गाची एकत्रित युती तयार करून आंबेडकरांनी केलेला अकोला पॅटर्न हा देशभरात गाजलाय. राजकारणातलं स्वयंभू व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रकाश आंबेडकरांचं दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये काय होणार? काँग्रेस आंबेडकरांना लोकसभेसाठी वाट मोकळी करून देणार का? महाराष्ट्रातल्या एका मोठ्या वर्गाच्या प्रतिनिधित्व करणाऱ्या आंबेडकरांना लोकसभा का जिंकता येत नाही? दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये बाळासाहेबांसमोर काय आव्हान असणार? या सगळ्या प्रश्नांचा वेध घेऊ, पण त्याआधी आमचं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे राजकारणातल्या महत्त्वाच्या घडामोडी आणि त्यांचं अचूक विश्लेषण तुम्हाला मोबाईलवर मिळू शकेल. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांच्या आधी कोणत्या एका नेत्याचं नाव सर्वाधिक चर्चेत असेल तर ते होतं प्रकाश आंबेडकर यांचं. प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीतील पक्ष शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्यात राजकीय युती होणार का याची सगळ्या महाराष्ट्राला उत्सुकता होती, पण अखेर ही राजकीय युती झालीच नाही. प्रकाश आंबेडकरांनी सात जागांवर काँग्रेसला न मागता पाठिंबा दिला, मात्र काँग्रेस लढते अशा आठ जागांवर प्रकाश आंबेडकरांनी उमेदवारही दिला. काँग्रेसनं याला प्रत्युत्तर देताना प्रकाश आंबेडकर ज्या मतदारसंघातून येतात त्या अकोला मतदारसंघात त्यांच्या विरोधात उमेदवार मैदानात उतरवलाय. काँग्रेसनं अकोल्यातून डॉक्टर अभय काशीनाथ पाटील यांना निवडणुकांसाठी मैदानात उतरवलंय. अकोल्यातून आता भाजपचे अनुप धोत्रे, वंचितचे प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसचे अभय पाटील हे तीन उमेदवार लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा मतविभाजनाचा फटका बसून काँग्रेस किंवा वंचित त्यांच्यापैकी एक उमेदवार पडण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. आता सगळ्यात आधी काँग्रेसचे उमेदवार अभय पाटील कोण आहेत ते बघू. तर डॉक्टर अभय पाटील हे अकोला जिल्ह्यातील एक प्रसिद्ध नाव असून व्यवसायानं ते डॉक्टर आहेत. याशिवाय अभय पाटील हे अकोला जिल्ह्यामध्ये मराठा समाजाच्या संघटनांचं काम करतात. अभय पाटील यांचे वडील काशीनाथ पाटील हे विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी होते अशी माहिती मिळते. थोडक्यात काय तर अभय पाटील यांना उमेदवारी देऊन काँग्रेसनं मराठा मतं आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची मतं काँग्रेसकडे येतील अशी तजबीज केल्याचं दिसून येते. त्यात मुस्लिम आणि दलित मतं ही काँग्रेसची पूर्वापार चालत आलेली वोट बँक आहे.
आता भाजपच्या धोत्रेंचं गणित काय ते बघू. तर अकोला लोकसभा मतदारसंघात संजय धोत्रे हे वीस वर्ष म्हणजे चार वेळेला खासदार म्हणून निवडून आलेले. दोन हजार चोवीस ला संजय धोत्रे यांची प्रकृती बरी नसल्यामुळे त्यांच्या मुलाला अनुप धोत्रे यांना भाजपनं लोकसभेसाठी संधी दिलेली आहे. संजय धोत्रे यांचा वीस वर्षांचा अनुभव, भाजप या पक्षाची संघटना, केलेली विकास कामं आणि कार्यकर्त्यांची म्हणून मागे असलेली ताकद या सगळ्या गोष्टींचा फायदा अनुप धोत्रेंना होऊ शकतो. अनुप धोत्रे यांच्या रूपानं भाजपनं नवा चेहरा देऊन मतदारसंघामध्ये भाकरी फिरवली आहे. त्यामुळे अँटी इन्कम्बन्सीचा फटका हा नव्या उमेदवाराला बसण्याची शक्यता इथं कमी आहे. त्याशिवाय अकोला लोकसभा मतदारसंघात जे सहा विधानसभा मतदारसंघ येतात त्यापैकी चार मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. आता अकोला मतदारसंघात आंबेडकरांची ताकद किती तेही बघितलं पाहिजे. नव्वदच्या दशकात आलेल्या मंडल आयोगामुळे देशभरातल्या ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं. ओबीसी वर्गाला मिळालेल्या या आरक्षणाच्या विरोधात प्रस्थापित वर्गातल्या तरुणांनी उग्र आंदोलन केलं होतं. यावेळेस प्रकाश आंबेडकरांनी भारतीय रिपब्लिकन पक्ष आणि बहुजन समाज महासंघ यांची एकत्र मोट बांधली. फक्त दलित केंद्र राजकारण करून चालणार नाही, त्याला ओबीसी राजकारणाची जोड दिली पाहिजे हे आंबेडकरांनी वीस वर्षांपूर्वीच ओळखलं होतं आणि त्याचा फायदा त्यांना झाला. एकोणीसशे ब्याण्णव ला अकोला जिल्ह्यात साठ पैकी पंधरा झेडपी सदस्य हे निवडून आले. दलित आणि ओबीसींची हीच युती महाराष्ट्राच्या राजकारणात अकोला पॅटर्न म्हणून ओळखली जाऊ लागली. बहुजन समाजातल्या जाती आणि अल्पसंख्याक जाती यांना एकत्र आणून त्यांना सत्तेच्या मुख्य प्रवाहात आणणं हा अकोला पॅटर्नचा मुख्य हेतू होता आणि तो यशस्वी झाला. दोन हजार बावीसच्या निवडणुकांमध्ये देखील त्रेपन्न सदस्यांच्या जिल्हा परिषदेत प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाकडे पंचवीस सदस्य आहेत, तर महाविकास आघाडीकडे तेवीस सदस्य आहेत. ही आकडेवारी बघितली तर अकोला जिल्ह्यातील काँग्रेस आणि आंबेडकरांची एकत्रित ताकद स्पष्टपणे दिसून येते. पण मुद्दा हा आहे की ही एकत्रित ताकद लोकसभेमध्ये प्रकाश आंबेडकरांच्या मागे उभी राहणार का? कारण सद्यस्थितीत काँग्रेस आणि आंबेडकर हे एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत. याशिवाय दोन हजार एकोणीसचं जर का चित्र बघितलं तर असं दिसून येतं की प्रकाश आंबेडकरांना दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे अठ्ठेचाळीस मतं पडली होती आणि काँग्रेसच्या उमेदवाराला पडली होती दोन लाख चोपन्न हजार तीनशे सत्तर मतं. महाविकास आघाडी आणि वंचित यांच्यातली युतीची बोलणी सध्या फिसकटलेली असली तरीही जर आंबेडकरांनी काँग्रेसला आणि महाविकास आघाडीतल्या सर्व घटक पक्षांना पाठिंबा दिला तर अकोल्यात आम्ही आंबेडकरांना पाठिंबा देण्याचा नक्की विचार करू, त्यासाठी दिल्लीत चर्चा करू असं विधान महाराष्ट्रातले काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केले. त्यामुळे आता मतविभाजनाचा धोका टाळून काँग्रेस आंबेडकरांना साथ देणार का हे बघणं त्यांच्या निवडणुकांमध्ये खूप महत्त्वाचं ठरणार आहे आणि हेच प्रकाश आंबेडकरांचं अकोल्यातलं भविष्य ठरवेल. पण यंदा प्रकाश आंबेडकर अकोल्यातून निवडून येतील का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.